हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. चहा वगैरे झाली का? माझी ग्रीन टी घेऊन झालेली आहे आणि मी जस्ट थोड्याशा भाज्या, भाजीला काहीच नव्हतं. काल संडे असून मला भाज्या वगैरे आणणं झालं नाही, कारण काल खूप बिझी होते आणि काल व्हिडिओ पण आलेला नाही आहे तुमच्यासाठी. तर त्याचं रिझन आहे, मी आत्ताच नाही सांगू शकत, कारण समोरचा व्यक्ती अलर्ट होईल आणि शहाणा होईल, त्यामुळे तर तुम्ही समजू शकता. आणि वेळ आल्यानंतर, आपलं काम झाल्यानंतर मी तुम्हाला नक्कीच शेअर करणार की मी का काल व्हिडिओ अपलोड केला नव्हता. ओके, तर आता संध्याकाळचे वाजलेले साडेसात, संध्याकाळचे साडेसात वाजलेले तर आणि मी आता जस्ट तुम्हाला सांगते, ऑफिसवरून आल्याच्यानंतर फ्रेश वगैरे झाले, ग्रीन टी घेतली आणि त्यानंतर मी भाजी आणायला गेले होते. तर हे बघा, कढीपत्ता, हे काय म्हणतात, हां कोथिंबीर. मी खास कोथिंबीरीसाठी गेली होते, कारण मला ना जवळजवळ चार ते पाच दिवसापासून कोथिंबीर नव्हती भाजीला, तर असं वाटत होतं की यार काहीच नाही आहे. आणि ही आहे शेपू. तर आणि बटाटे, सिमला वगैरे तिकडं धुवून ठेवली मी. आणि आता हे म्हटलं पहिलं निवडायला घेऊया आणि नंतर स्वयंपाक बनवायचा आहे. <laughs> यार कंटाळा आला या सगळ्यांचा मला, पण करणार काय, कुणाला सांगणार. तर म्हणजे कालचा दिवस माझा थोडासा बाहेरच्या कामासाठी गेलेला आहे. संडे असूनसुद्धा तुम्हाला असं वाटेल, परंतु संडेच्या दिवशीच काही लोक भेटतात वेळेवरती, ऑफिसला म्हणा, घरी म्हणा त्यांच्या. तर असं काही त्यामुळे मला काल यायला नाही जमलं. तर ठीक आहे, एकच मिनिट, त्यामुळे कात्री घेण्यासाठी उठले होते. तर मी तुम्हाला गप्पा मारत मारत हे करते, निवडतीये भाजी, बघूया जमते का. आणि तर हे बघा, कढीपत्त्यावरती असं पांढरे पांढरे ठिपके सारखं आहे काहीतरी, आणि खूप साऱ्या कढीपत्त्यावरती तसंच आहे. काय करू यार, घेऊ का नको, काय आजार असेल तर. मला बनवायचा आहे चिवडा, बनवायचा आहे थोडासा, कारण की चिवडा असला ना की कधी कधी काय होतं, जर काही नाश्त्याला नसलं तर थोडंसं फरसाण घालून हे केलं ना तरी चालतं, म्हणून ते थोडासा चिवडा बनवून ठेवायचा आहे. आणि साठी जरी यूज झाला तरीसुद्धा आपल्याला चालणारच आहे, बरोबर की नाही. स्नॅक्स म्हणून बाहेर गेल्यानंतर पण आपण असं तर ते बोलायचं होतं, कुठला विषय होता तो? हां, तर तुम्ही परत म्हणाल मुलाचं घराणं सुरू केले. मी त्याला, माझ्याकडे व्हिडिओ आहेत दोन शूट केलेले, मी त्याला म्हणते की त्यात खूप मिस्टेक वगैरे आहेत तर थोडं एडिट करून दे. तर फ्रेंड्स, मुलांनी मदत नाही केल्यानंतर किती राग येतो ना, म्हणजे ज्या गोष्टी त्यांना येतात, मग तो मित्रांचे वगैरे सगळं फोटोज वगैरे आले ना की एडिट करून देणं वगैरे हे सगळं काम करायचा. आणि मी तुम्हाला सांगते, त्यानं पी सी पण घेऊन ठेवलं आहे बरं का. स्मार्ट टी व्ही आहे माझा आणि स्मार्ट टी व्हीला तो पी सी जोडता येतो. तर तुम्हाला सांगते, त्यासाठी त्यांना ना पी सी पण घेऊन ठेवला आहे, साडेसात हजाराचा आणून ठेवला आहे. त्याला एक वेळाही त्यानं यूज केलेलं नाही आहे. तुम्हाला खरं सांगू का, माझ्या मुलाचं कसं असतं माहिती आहे का, प्रत्येक गोष्ट फक्त घेईपर्यंत त्याला म्हणजे हे करायचं आहे ते करायचं आहे सारखं सारखं सुरू असतं. आणि एकदा का ती वस्तू घेतली, पैसे घालवले की त्याचा ना इंटरेस्ट संपतो, असा आहे. मी तुम्हाला तो पी सी पण दाखवेल, त्या ह्याच्यात घालून पॅक करून ठेवलाय, वरती धूळ बसतीये म्हणून, कारण यूज नाही आहे ना त्याचा. यूज असला तर पुसलं जातं रोजच्या रोज, आणि ती यूज नाही आहे ना त्याचा तर तसंच राहतंय ना ते. तर मी कधी आठवड्यातून एकदा क्लिनिंग करते तर त्यावेळेलाच पुसलं जातं. म्हणून त्यानं काय केलं, मी सारखं ओरडते ती बघितल्यानंतर, म्हणून त्यानं काय केलंय, घालून बॅगमध्ये गुंडाळून ठेवलंय. तरी पण मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवेन, कारण आता इथून उठू शकत नाही. आता मला भाज्या निवडायचं हे झालंय, भाज्या निवडायचं प्रेशर आलंय मला, आणि खूप गरजेचं आहे भाज्या निवडून ठेवणं. आज जर मी भाज्या नाही निवडल्या ना तर माझ्या पूर्ण भाज्या, आणि तुम्हाला माहिती आहे आता सगळं आहे. आणि हे कोथिंबीर वगैरे तर चाळीस रुपये झाली हा फ्रेंड्स, चाळीस रुपये. ॲक्च्युली खूप महाग झाले भाज्या, आणि उन्हाळ्यामध्ये तशा होतात, विषय तो नाही आहे, परंतु सांगते की भाज्या महाग झाल्यात आणि भेटत नाही आहे. आणि त्याच त्याच भाज्या आहेत. आणि माझा मुलगा भाज्यांसाठी खूप वैताग देतो मला. त्याला ना रोज पनीर वगैरे द्या बनवून, अशा भाज्या मग खातो. परंतु त्याला ना अशा म्हणजे नाही का वांगं बिलकुल खात नाही. मसाला वांगं किती मी सुंदर करते तुम्हाला सांगते, मसाला वांगं माझ्या हातचं. मी जर बायचान्स कधी डब्बा घेऊन गेले आणि डब्यामध्ये जर माझ्याकडे मसाला वांगं असेल ना तर मला माझे सगळे जी स्टीम बसलेली असते ना खाऊ देत नाही. एवढे छान भरलेलं वांगं करते मी. माझी मुलगीला स्वतःला खूप आवडतो. माझ्याकडे कुणी पण आलं आणि जर मी कधी बनवलेले असले ना तर मसाला वांगा खूप सुंदर करते म्हणतात. आणि माझा स्वतःचा मुलगा वांग वांग्याची भाजी खात नाही आहे. नंतर बघा शेवग्याची भाजी खात नाही आहे. आणि ते काय वाल, वालाची तर मी तुम्हाला सांगते अक्षरशः खोटं बोलत नाही, तीन ते चार वेळा पूर्ण भाजी बनवून फेकून दिली. तेव्हापासून मी वालच आणणं बंद केले. मी एकटी मी एकटी आणि मला भाजी जास्त लागत नाही, मी भाजी कमी खाते. असं जास्त भाज्या खायची सवय नाही आहे मला. मला फक्त जास्त भाजी कुठली <laughs> आवडते, चिकनची, चिकन म्हणजे नॉनव्हेजमधले ज्या ग्रेव्हीवाल्या भाज्या असतात ना, मला ते अतिशय आवडतात. मग मग भाकरी चुरून खाते आणि ते भाकरी भाजी मला जास्तीची लागते. परंतु दुसऱ्या भाज्या मी असं म्हणजे नाही का, भाज्या असं मला खूप जास्ती ओव्हर भाज्या खायची सवय नाही आहे. ती नॉनव्हेज आवडीचं नॉनव्हेज आहे, त्यामुळे हे होतं की ती खाल्ली जाते. आणि फिश, मासे मासे मला सांगा फ्रेंड्स, आता मी तुम्हाला सांगते की माझा मुलगा झिंगे, बोंबील, फिश हे खात नाही. मटण पण खात नव्हता. मटण आत्ता तुम्हाला सांगते काहीतरी तीन तीन महिन्यापूर्वी मटण त्यांना स्टार्ट केले खायला, नाहीतर तो मटणसुद्धा खात नव्हता. फक्त चिकन बॉईल्स, विषय संपला. नॉनव्हेज मासे आवडतात खायला, पण त्याच्यामुळं मी आणत नाही, कारण की मी एकटीच खायला. आणि काय होतं मग त्याच्यासाठी वेगळी भाजी बनवायला पण काही नाही, दोन बॉईल्स ब बनवून दिले तरी चालतात. परंतु काय होतं माहिती आहे का, माझी मुलगी होती ना तर तिला पण फिश आवडायची. मग तिनं आणि मी आम्ही दोघीजणी खायचो फ्राय बनवून, आणि तिला जास्त फ्रायच आवडतो. परंतु आता मुलगा मुलगी तिकडे गेल्यापासून फिश हा प्रकारच माझा म्हणजे खूप कमी झाला आहे. खूप म्हणजे अक्षरशः मला असं वाटतं मी एक ते दोन वेळाच खाल्ली असेल फिश वर्षामध्ये. आणि झिंगेन बोंबील तर नावच नाही, कारण हा कसलंही बोटच बुडवत नाही त्याच्यामध्ये, तर काय करणार म्हणजे मग ह्याच्यामुळं मला बऱ्याचशा भा भाज्या खाता येत नाहीत, बनवता येत नाहीत. माझ्या मुलीचं काही टेन्शन नव्हतं, अहो काही खायची, म्हणजे सगळ्या भाज्या तिला आवडतात, चालतात. कारलंसुद्धा खायची ती. आणि हा ना खूप नाटकं येतं, ठराविक भाज्या खातो. फळं पण तुम्हाला सांगितलं ना मी मागे पण सांगितलं, आत्ता पण सांगते, आणखीन पण त्याचं तेच आहे. फळांचं खूप ठराविक फळं खात होतो. काय चावलं काय माहिती. तर असा सगळा विषय आहे की म्हणजे नाही का खाणाऱ्या वेगळे वेगळे चॉईसवाले लोक असले ना की खूप वैताग होऊन जातो. आणि सगळे खाणारे असले ना की मग काय वाटत नाही सगळे, चला एक दोन भाज्या जरी बनवल्या तरी सगळेजण खातात बाबा असं. आम्ही कंपल्सरी दोघी जरी काही बनवलं ना, मुलगी होती त्यावेळेला, तर त्याच्यासाठी ना कंपल्सरी बॉईल्स माझ्याकडे घरात राहायचे. मी लगेच दोन बॉईल्सची त्याला ऑमलेट बनवून देईल किंवा दोन बॉईल्स उकडून म्हणजे भाजी बनवून देईल, असा प्रकार करायचे.
आता तुम्हाला सांगते, कालच्या संडेमुळं तर मी बिझी होते, तर सकाळी तरी पण त्याला म्हटलं होतं की नाही का मी जाण्याच्या पहिलेच मी चिकन आण म्हटलं, मी बनवून वगैरे ठेवल, संध्याकाळी मी खाईल, तू दुपारी खा येऊन, नाही का. नाही म्हणे, तसाच निघून गेला. निघून गेला म्हणजे जॉबला गेला बरं का, असं फिरायला नाही. आणि मग काल पण आम्ही काहीच नाही. मग रात्री मी आल्याच्या नंतर बऱ्याच हे झालं होतं, तर जे पोळ्या वगैरे बनवलेल्या होत्या, फक्त भाजी बनवली, ते पण गरम गरम बेसन बनवलं आणि खाल्लं काल. असा प्रकार झाला. म्हणजे मला सांगण्याचा उद्देश एकच आहे की म्हणजे खायला सगळं पाहिजे, परंतु तो चांगल्या गोष्टी कुठल्याच खात नाही, अजिबात नाही. हेल्दी जे गोष्टी असतात त्या चांगल्या अजिबात खात नाही. आणि मदत करण्याचा हेतू नाही आहे, म्हणजे घरातल्यांना, बाहेरच्यांना करतो, घरात घरातल्यांना मदत नाही करायची, बाहेरच्यांना करतो. आता मी ज्या मित्रांपासून लांब राहा म्हणून त्याला सांगितलं होतं, आमचा वाद झाला होता, मी तुम्हाला सांगितलं पण की मी व्हिडिओ शूट केला होता, त्याच मित्रांना त्यानं त्याच्या त्याच्या ओळख ओळखीनं म्हणण्यापेक्षा त्यांना स्वतःच जिथं जॉबला जातोय तिथंच त्यांना कामाला, त्यांना पण जॉब लावली. म्हणजे सांगा, मी ज्यांच्यापासून लांब ठेवायचा प्रयत्न करते त्याच मुलांना ह्यांना आता ह्यांच्या त्याच्याजवळच आणून ठेवले. आता काय करायचं? मी त्या सरांना, मला माहिती नव्हतं, मला माहिती झालं त्या सरांना मी म्हटलं सर तुम्ही असं कशाला करायचं, तर अहो तो म्हणे की माझे मित्र येतं, चांगले येतं, गरीब येतं, त्यांना कामाची गरज आहे, असं तसं सांगितलं म्हणला. म्हणून मी, माझ्याकडे होत्या अवेलेबल जागा, तर म्हणून मी ते भरले. त्यांनी मला असं सांगितलं, काय प्रॉब्लेम आहे का मॅडम, तसं काय असेल तर सांगा, आपण थोडे म्हणजे नाही का थोड्या टायमिंग न त्यांना काढून टाकू. म्हटलं प्रॉब्लेम तसा काही नाही आहे, मी ज्याला मी ह्याला ना त्या मित्रांपासून लांब राहा म्हणते म्हटलं, तर हा उलट त्यांना जवळजवळच घेऊन चाललाय म्हटलं, मला हेच कळलं नाही नाही का, म्हणून बाकी काही नाही म्हटलं. तर ते म्हणे हो का, मला काय माहिती मॅडम, मला जर माहिती असतं तर मी नसतं म्हणे ठेवलं त्या मुलांना, आणि बघू आपण तरी पण थोड्या टायमिंगनं काढून टाकू. मी म्हटलं एखाद्याच्या आपण कसं एखाद्याच्या पाठीवर मारावं पण पोटावर नाही. मी म्हटलं तसं नका करू, जर ते तुम्हाला योग्य काम करत असतील, तुम्हाला काही त्रास होणार नसेल, चांगले असतील तर राहू द्या म्हटलं, कारण मला त्यांचा एवढा अनुभव नाही आहे. माझं असं आहे की नाही, आपण एखाद्याच्या पाठीवर मारावं पण पोटावर नाही मारायचं. आता लागलेत लावलेत तर ठीक आहे, राहू द्या म्हटलं. मी फक्त की म्हणजे तुम्ही का बरं त्यांना ठेवलं हे विचारलं, विचारण्यासाठी फोन केला होता. तर त्यांनी तसं सांगितलं की ह्यांना सांगितलं म्हणे की माझे ओळखीचेच मित्र जवळचेच आहेत कॉलेजचे आणि चांगले आहेत, असे आहेत तसे आहेत आणि असं असो. काय झालं, मी तुम्हाला ते सांगायचा विषय राहून गेला की तो मित्रांना ऑफिसवरती बोलवायचा. हां, मग त्यांनी ते ऑफिस त्याचं काम वगैरे सगळं बघितलं ना, त्यामुळं ते मु मुलं ह्याच्या मागे लागले की आम्हाला पण इथंच काम बघ, चांगलं आहे असं तसं, म्हणून त्यांनी हे केलं. तर आता झालं म्हणजे कसं आपण हे करतो ना त्याच्या उलट मुलं करतात. मला सांगायचा उद्देश एकच आहे की आपण जे ठरवतो, आपण जे हे करू नको म्हणतो ते मुलं मुद्दा म्हणून करतात आणि करतात. माझा तर मुलगा शंभर टक्के करतो. मी खरं ते सांगते की जे करू नको म्हणाल ते करायची सवय अतिशय माझ्या मुलाला पहिल्यापासून आहे आणि ती काय आत्ताचीच नाही आहे. तर असो, बघू आता काय होणार आहे. दुसरं काही नाही हो, ते मुलं ना नुसते फिरत राहतात, त्यांचे इथं आईवडील नाही आहेत, ते बाहेर असतात आणि इथं हे एकटेच असतात ना. मग हे दिवस ह्यांना कोण आहे इथं, का का आला, कधी आला, लेट कसा काय आला असं विचारायला कोणी नाही आहे ना. त्यामुळे मग ह्यांचं असंच चाललेलं असतं की नाही मग तसंच ह्याला पण चल इकडे चल तिकडे चल तिकडे. मग माझं डोकं खराब होतं, मला नाही आवडत. आता तुम्हाला सांगते, तो इतका लेट येतो, त्याचा टायमिंग काय आहे, त्याचा टायमिंग नऊचा आहे, साडेनऊ वाजतात, दहा वाजतात आणि सकाळी त्याचा टायमिंग सकाळ म्हणजे दुपारी जाण्याचा आहे, तर दुपारी लवकर जातो आणि संध्याकाळी लेट येतो. मग मला हे गोष्टी नाही का, वेळेवर जावं वेळेवर यावं, मला ह्या गोष्टी खटकतात की आता जर तो दुपारी आल्याच्या नंतर त्याला वेळ असतो, एखादं काम जर त्यानं केलं तर काय होईल. तुम्हाला सांगते, संडेला भांडे घासायचं ना, तर आता तो संडेला पण निघून जातो. काय बोलतो की संडेला तू घरी असते तर तू कामं सांगते मला. मागच्या संडेला तू तसा बोलला की ती बाबा घरी नाही बसलेलं बरं म्हणे, तिथं ऑफिसला जाऊन झोपलेलं बरं, कारण तिथं असा सोफा वगैरे आहे ना ऑफिसमध्ये, तर मग तिथं जाऊन झोपलेलं बरं. बघा कशी बुद्धी चालते. हां, गुडघा दुखतो लगेच, वय झालंय आता माझं. तुम्ही जर तुम्ही माझं वय जर ऐकलं ना तर हसाल, परंतु तुम्हाला समजणारच आहे लवकरच काय एज आहे माझी. विचारू नका कोणी मला, मला विचारण्यापेक्षा ना असं तुम्हाला सरप्राईज देईल. थोडं थांबा, फक्त एक महिना थांबा, एक महिन्याने तुम्हाला माझी एज बरोबर समजेल काय आहे. तर खूप म्हणजे नाही का असं आश्चर्य वाटतं यार, आश्चर्य.
आपण पण लहानपणी कदाचित असंच असेल, काय माहिती आता असंच होतो का, आईवडिलांनाच माहिती असतं ना मुलं कसे असतात कसे नाही. आणि माझे तर आईवडीलच नाही आहेत की मी विचारन त्यांना की मी अशीच होते का, मी असंच करत होते का, मी असाच त्रास देत होते का. नऊ तारखेला बहुतेक उद्या सुट्टी आहे मला. हां सुट्टी आहे उद्या. उद्या इथले इलेक्शन आहे ना, त्यामुळे सुट्टी आहे उद्या. तरी पण नसत्या राहिल्या ह्या भाज्या, आणि उद्या आणून निवडून म्हटल्यानंतर पण नसतं झालं, कारण उद्या मला हॉस्पिटलला जायचं आहे. आणि का जायचं आहे आणि काय प्रॉब्लेम होता मी हे तुम्हाला नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. उद्या हॉस्पिटलचं काम करून घेते, जर सुट्टी आहे ना तर हॉस्पिटलचं सोनोग्राफी करायला सांगितलेली आहे, आणि ती का आणि कशासाठी ना ते तुम्हाला मी नंतर सांगेल. बघू आता. खूप काही असं म्हणजे बोलायचं असतं, परंतु काय होतं माहिती आहे का, मी आधी ठरवलेलं असतं मला खूप काही असं बोलायचं आहे कुठल्या कुठल्या विषयावरती, आणि मी नंतर विसरते. व्हिडिओ स्टार्ट केलं ना की विसरून जाते की अरे यार मला हे बोलायचं होतं, मला ते बोलायचं होतं. आणि बघा ना लाईटीचा फ्लॅश जास्ती आहे, पी व्ही सीची सगळी लाईट लावली आहे मी, त्यामुळे जास्तीच हे दिसते. चला इलेक्शन म्हणता म्हणता इलेक्शन आले, होऊन जातील आता. टप्प्याटप्प्यामध्ये इलेक्शन झालेत ना बऱ्याच ठिकाणचे. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी राजा, फोटो माझा काढ. माझा फोटो काढायला कोणी नाही इथं, फोटो सुद्धा काढत नाही तो. आणि असं बोलतो की नाही तुला नाही आवडत माझा फोटो. मी पहिले इतकं फोटो काढायची, म्हणजे मुलगी होती ना ती संडेला घरी असायची बघा, तर मी संडे दिवशी कंपल्सरी तयार व्हायचे, फोटो काढ व्हिडिओ काढ, तिच्याकडून मी काढून घ्यायचे. म्हणजे कसं कुणीतरी असलं ना शूट करायला की एकदम व्यवस्थित शूट करता येतं. आणि हे कसं होतं माहिती आहे का, असं ठेवलेलं असतो ना आपल्याला हे करावं लागतं. तर असं लय बेकार आहे माझा मुलगा. माझ्या मुलीला काही आवडत नाही, पण तिला मी सांगितलं ना की हे माझे व्हिडिओ काढायचे फोटो काढायचे, तर ती करायची.
आणि ह्याला सगळं आवडतं बरं का, सगळं आवडतं. मित्रांचे फोटो काढायला जाईल. त्या दिवशी मित्राचा फोन आला की चल येतोस का, फोटो शूट करायचे, म्हणजे असेच फोटो काढायचे. लगेच हा तयार झाला बरं का, तयार झाला. आणि मग मी पण त्याचा पचका केला. <laughs> काय केलं माहिती आहे का, त्याला तयार होऊ दिलं, फ्रेश वगैरे होऊ दिलं, सगळं होऊ दिलं. आणि नंतर म्हटलं कुठं, तो म्हणे आता मित्राचा फोन आला होता तिथं मला फोटो हे करायला जायचं. अजिबात नाही म्हणलं, नाही जायचं. आणि मी म्हणलं बघ गेलास की टंगडंच तोडील तुझं, म्हटलं नाही का. बसला ना घरी. आणि मग मित्राचे फोन वगैरे यायला लागले, कुठेच कुठेच म्हणून. फोनच उचलले नाही त्यानं. काय सांगायचं, मम्मी नाही म्हणली म्हणून. म्हणलं बस तसंच, तुला तसंच पाहिजे म्हटलं, तुला तसंच करायचं म्हटलं. आता नाही जायचं म्हटलं की नाही म्हटलं. आणि मी जाऊच दिलं नाही त्याला, पण आवरून मात्र दिलं. म्हटलं ह्याला असंच करायचं, कारण हा असा करतो ना, घरातले काम करत नाही फ्रेंड्स, खूप वैताग देतो अहो. म्हणजे आता बघा ना, भाज्या वगैरे जरी त्यांना घेऊन आल्या तरी सुद्धा हे होतं का नाही, पण तो बघा भाज्यासुद्धा मला आणाव्या लागतात. मी म्हटलं ना तुम्हाला की त्याला सांगितलं काम ना की तो असं वाढीव काम करून ठेवतो. ज्वारीचंच घ्या ना, ज्वारीचंच वाढीव काम करून ठेवलं त्यानं. मागवली ज्वारी, बिना बघता मागवली आणि हे झालं म्हणजे नाही का. तर असं आहे की काम सांगितलं ना की मग वाढीव काम करायचं की परत मम्मीनं सांगितलं नाही पाहिजे. तो असा म्हणून पण दाखवतो की काम चांगलं केलं ना की सारखं सारखं सांगतात म्हणे. म्हणजे काय झालं त्याला बघा मी भांडे घासायला सुरुवातीला कोरोना कोरोनाच्या पिरियड्समध्ये लॉकडाऊनमध्ये मी त्याला भांडे घासायला थोडं थोडं हे करायचे ना, तर तो भांडे स्वच्छ घासतो बरं का, माझ्या मुलीपेक्षा भांडे स्वच्छ घासतो. आणि मग मी त्याला तो करायचा आणि नाही का छान करतोय, म्हणजे आता आपण काम केलं तर नवाजलं तर पाहिजे ना, जे छान करतं त्याला नवाजतेच मी, आणि जे करत नाही त्याला मी नाहीच ना लगेच सांगते की नाही हे नाही चांगलं. तर मग ह्यालाही करायचे तर ह्याला असं वाटायला लागले की यार म्हणजे मी चांगलं काम करतोय म्हणून मम्मी मला बार बार काम सांगते, पण असं नाही. ते ठरलेलं राहायचं आमचं की काय की हे ना संडे दिवशी भांडे घासले पाहिजे. आणि माझी मुलगी होती तेव्हा पण मी त्याला संडेच्या दिवशी भांडे घासायला लावायचे. तिला म्हणायची मी नाही भांडे नको घासू, राहू दे, ठेव त्याच्यासाठी. मग त्याचं असं मनात हे झालंय की काम चांगलं केलं ना की सारखं सारखं सांगतात, म्हणून तो आता काहीतरी करतो, वचवच काम करतो. म्हटलं कामवाली बाईसुद्धा तिला तरी म्हणता येते की अगं बाई भांडे नीट घासत जा, भांडे नीट घासत जा. ही काय म्हटलं तू असं का करायला लागलाय, भांडेच नीट घासत नाही फ्रेंड्स. पाती पातेल्याचं बूट <laughs> पातेल्याच्या बुडाला घासतच नाही अजिबात, का वैताग देतो तो.
आणि समजा आता आपण बॉईल्स उघडले, बघा साईडनं व्हाईट व्हाईट होतं का नाही? हां, अंगठी खरचटली. तर साईडनं व्हाईट व्हाईट होतं ना, तर काय करतो माहिती आहे का, ते तसंच राहतं. कधी कधी तर ते कडेला दूध वगैरे हे झालेलं असतं, जळलेलं असतं ना, ते तसंच असतं. आणि बुडाला पण घासायचं नाही, तसंच ठेवायचं. भाजी कधी कधी वरच्या साईडनं लागलेली सांडलेली असते तर ती बुडाला लागलेली असते, तेही करत नाही. म्हणजे लय ह्याच्यासारखा करतो. मुलांनी पण सगळं आलं पाहिजे ना. समजा मी कुठं गेले, काय झालं, एक्स वाय झेड मी गेलेच या जगातून, तर त्याच्या त्याला कमीत कमी त्याचं बनवून खाता आलं पाहिजे. बरोबर ना फ्रेंड्स? बरोबर आहे की नाही तुम्ही सांगा. म्हणजे कसं काही सांगता येत नाही हो. बघा माझी आई लवकरच गेली तर माझे किती हाल झाले. म्हणजे मला काही बनवता येत नव्हतं, स साधी चहा पण बनवता येत नव्हती मला. माझी आई गेली ह्या जगातून तेव्हा मलाही खूप त्रास झाला. पण मी तरी पण असं म्हणजे चहा कशी बनवतात ही बघितलेली होती म्हणून एवढं काही नाही आहे, करायची मी. म्हणजे बऱ्यापैकी राईस शिजायला टाकणं, भाज्या फोडणी घालणं, परंतु एवढं मला स्वयंपाक येत नसायचा आणि मी नंतर शिकले सगळा स्वयंपाक. तसंच मला असं वाटतं की मुलगा असो अगर मुलगी असो, सगळ्याला सगळं आलंच पाहिजे. कारण का मुलींनाच आलं पाहिजे मुलांना नाही, असं असं काही आहे का? कधी कधी मुलांवरती पण वेळ. आता बघा ना तुम्ही हॉस्टेलला जे मुलं बाहेर राहतात शिक्षणासाठी, त्या मुलांचं किती खाण्याचे हाल आहेत. काही मुलांना बनवता येतं ते बनवतात, ज्या मुलांना बनवता येत नाही ते बाहेरचं खातात आणि बाहेरचं रोज खाऊन खाऊन ते मुलांच्या तब्येती खराब झालेल्या असतात. बरोबर की नाही? मग ज्या मुलांना बनवता येतं त्यांचं किती चांगलं आहे, कमीत कमी ते किराणा आणून खातात तरी म्हणून. म्हणून सगळं यायला पाहिजे मुलांना. आता माझ्या मुलांना मी बाहेर ठेवलं नाही किंवा काय असं वेळ आली नाही लांब ठेवायची माझ्यापासून म्हणून काय झालं, परंतु भविष्यामध्ये जर मी गेले लवकरच तर ती वेळ येऊ शकते ना. मग कुठं बनवून खाणार, कसं खाणार, बाहेरचं कसं रोज रोज जमणार आहे. आणि बाहेरचं खाणं काय तुम्हाला वाटतं एवढं इझिली आणि सोपं आहे का? बाहेरच्या जेवणामध्ये सोडा वगैरे यूज करतात, कितीतरी मुलांना त्रास होतात. तर हे बघा फ्रेंड्स, इथे इथे कोथिंबीर आहे निवडून घेतलेली, इथे ही कढीपत्ता पण निवडून घेतलाय. आता आपल्याला शेपूची पेंडी निवडायची आहे, परंतु आपला व्हिडिओ झालेला आहे पंचवीस मिनिटाचा. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या. तर एवढा अनमोल वेळ तुम्ही दिला माझा व्हिडिओ बघण्यासाठी त्याबद्दल धन्यवाद. आणि शेअर त्याच व्यक्तीला करा ज्यांना मी आवडत नाही, त्यांना शेअर करा. तर बाय बाय.